दोन्ही आपल्याकडे 100 पासून स्टार्ट आहे.
ओके, 100 रुपयापासून स्टार्टिंग
100 पासून पण घ्या, 150 आहे. कॉटन कुर्ती जीन्सवर
जीन्सवरती.
कॉटन कुर्ती आहे. हे बघा, 3/4 हँड्स पण आहे.
आंब्रेला.
400 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
अरे full length.
Full length, full length, colour design bamboo पण आहे आपल्याकडे.
हो, ते मस्त आहे.
हे बघा, वेस्टर्न one piece, नी लेंथ आहे.
okay.
500 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
हो, 500 रुपयापासून.
500 पासून आहे. पार्टी वेअर,
हे पार्टीवेअर आहे ना?
हा पार्टी वेअर आहे बघा. बॅक साईड इलास्टिक आहे.
हार्ट शेप, हे सगळं कोरियन.
हे सगळे कोरियन टॉप आहे बघा. कलर ऑप्शन आहे सगळे मधून.
नमस्कार पुणेकर, आपण आता तुळशीबागमध्ये आलोय. तुळशीबागला बँक ऑफ महाराष्ट्र लेन त्या आतमध्ये आलो की आपल्याला RK फॅशनकडे जायचं असेल, वंदना सिलेक्शन आहे शॉप आहे, त्याच्याबरोबर समोर नितीन वस्त्र निकेतन या बिल्डिंगमध्ये हे RK fashion shop आहे. येथे kurti, top, western top, dress, partywear dress हे सर्व मिळतात. चला बघू त्यांच्याकडे कोणते कोणते ड्रेस. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता लग्न सराई किंवा मकर संक्रांतीसाठी, क्रिसमससाठी आपण खरेदी तुम्हाला घेऊन आलेलो आहे तुळशीबागमध्ये RK fashion या शॉपमध्ये. हे शॉप आहे ना वंदना सिलेक्शन शॉपच्या बरोबर समोर नितीन वस्त्रम निकेतनच्या बिल्डिंगच्या खाली बँक ऑफ महाराष्ट्रच्या जवळ बँक ऑफ महाराष्ट्र लेनमध्ये हे शॉप आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे कुर्ती, वेस्टर्न ड्रेस, टॉप आणि one piece हे तुम्हाला सगळं मिळतात. टी शर्ट तर इथं 100 रुपयापासून चालू आहे आणि one piece 500 रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्यांचा मोबाईल नंबर स्क्रीनवरती आणि ॲड्रेस पण स्क्रीनवरती आहे. तर चला बघू त्यांच्याकडे असे कोणत्या कोणत्या टॉप मिळतात. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
डेली वेअरसाठी क्रॉप आणि लॉंग दोन्ही आपल्याकडे 100 पासून स्टार्ट आहे.
हां, ओके, 100 रुपयापासून स्टार्टिंग.
100 पासून स्टार्ट आहे. क्रॉप पण आहे, लॉंग पण आहे. 10-10 कलर आहे सगळे मधून.
अरे 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
M to XL 100 पासून आहे.
ओके,
आणि डबल XL पाहिजे, हा 150 आहे फक्त.
150ला
डबल XL, 3XL 150ला. Top पण आहे, वन स्टिप पण आहे, राऊंड गलेचे पण आहे.
10 टॉप. ओके,
हा दोन्ही आहे आणि कलर भरपूर आहे ह्यामधून.
हां,
ब्लॅक व्हाईट पण भेटेल, स्पेशल ब्लॅक व्हाईट पण भेटेल ह्यामधून.
ओके,
इकडे बघा, cotton kurti, M to XXL size, sleeveless पण आहे, 3/4 पण आहे, फुल पण आहे.
हां, दाखवा ना
कुठला पण घ्या, 150 आहे कॉटन कुर्ती जीन्सवर.
जीन्सवरती.
कॉटन कुर्ती आहे. हे बघा, 3/4 हँड्स पण आहे.
ओके, कलर भरपूर आहे तुमच्याकडे.
कलर चार्ट छान छान आलाय, सगळे नवीन कलर आहे.
150ला.
150ला आहे. शॉर्ट कुर्ती कुठला पण घ्या, M to XXL 150ला आहेत.
ओके,
आणि हे शॉर्ट्स बघा, 100ला आहे. डेली वेअरसाठी 100ला आहे शॉर्ट्स.
100 रुपयाला.
ह्यामधून पण 10-12 कलर आहे.
ओके.
टी शर्ट मधून हा क्रॉप टॉप आहे, इलास्टिक वाले, रेग्युलर साईज आहे सगळे.
हां.
हा एक मिनिट दीदी. आणि हे बघा, हा क्रॉप मधून बॅगी ओव्हर साईज 250 रुपयाला आहे.
हे 250 रुपयाला. ओके, हे 250 रुपये.
हा मधून साईज भेटेल 5XL पर्यंत साईज आहे.
Okay.
M to 5XL, M to 5XL पर्यंत साईज आहे हा मधून. हे बघा,
हे शॉप आहे ना तुळशीबागमध्ये, तुळशीबाग लेनला हे RK fashion या शॉपमध्ये हे सगळे व्हरायटीज आहे. एकदा शॉपला व्हिजिट करा.
Print baggy over size rubber print आहे. कलर भरपूर आहे, डिझाईन भरपूर आहे यामधून. आणि हे बघा, हे स्टिकर प्रिंट पण आहे.
ओके.
स्टिकर प्रिंट पण आहे यामधून. अजून हे बघा, झाड प्रिंट पण आहे. बघा, झाड प्रिंट पण आहे.
हो, भरपूर आहे सगळं लेडीज कलेक्शन भरपूर आहे तुमच्याकडे.
हे बघा, बॅक प्रिंट वाले, प्रॉपर ओव्हर साईज आहेत.
ओके, Over size.
Bag मधून पण प्रिंट आहे, फ्रंट मधून पण आहे.
ओके
सगळे सगळे कलेक्शन चांगले आहे आपल्याकडे सगळे. हे बघा,
ओके.
अजून पण आहे
हे formal shirt.
Formal shirt, denim, denim मधून पण आहे. आणि हे बघा, हे प्लेन मधून पण आहे.
प्लेन साईज मिळतात ना याच्या?
हा साईज भेटेल, साईज M to XXL पर्यंत साईज आहे. हे बघा, हे चेक्स मधून पण आहे,
चेक्स.
चेक्स मधून पण आहे. आणि हे लाइनिंग मधून पण आहे.
लाईनीमध्ये.
लाइनिंग आहे, चेक्स आहे, प्लेन आहे, डेनिम आहे. हे बघा, असा पण आहे, बारीक लाइनिंग पण आहे आपल्याकडे.
हो.
250ला, कुठला पण घ्या 250. हे बघा, हा फॅन्सी टॉप 250 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे. और साईज M to 5XL पर्यंत आहे.
ओके.
टॉप मधून कलेक्शन भरपूर आहे. हे बघा, हे बघा, chicken cotton
Chicken cotton.
Not पण आहे बांधलेला. आणि डेनिम कुर्ती पण आहे आपल्याकडे.
ओके.
लाईट डार्क कलर भेटेल, साईज अवेलेबल आहे. M to 5XL पर्यंत साईज आहे. आणि लखनवी पण आहे आपल्याकडे. हे बघा, डबल सेट मधून हे लखनवी कुर्ती.
ओके, लखनवी कुर्ती.
हा, आणि इम्पोर्टेंट फॅब्रिक मधून आता बघा.
हे कोणतं घ्या 250 रुपयाला आहे.
हा, हे पार्टीवेअर टॉप पण आहे आपल्याकडे. पार्टीवेअर टॉप आहे बघा. हे सगळे पार्टीवेअर टॉप आहे.
Party wear.
Partywear top आहे. आणि इम्पोर्टेंट फॅब्रिक मधून बघा, इम्पोर्टेंट फॅब्रिक मधून पण चांगले चांगले क्वालिटी आला आहे.
हो, वा, ह्याच्या साईज मिळतात ना?
हा, साईज M to 5XL पर्यंत साईज आहे सगळे मधून. कुठला पण घ्या, M to 5XL पर्यंत साईज आहे बघा.
हे दादा आपल्याला व्हरायटीज दाखवतात बघा.
तुलसी बाग मधून कुठे भेटणारे नाही. डायरेक्ट लक्ष्मी रोड या मॉल मधून भेटणार आहे हा.
ओके.
आणि अजून आहे भरपूर एक कलेक्शन आपल्याकडे. हे बघा, हा XL size.
Exercise.
M to 5XL size आहे आपल्याकडे. कुठला पण घ्या, M to 5XL पर्यंत बसेल. अजून भरपूर व्हरायटी ह्यामधून. या इकडे. अजून क्रॉप मधून पण देतो. क्रॉप मधून पाहिजे क्रॉप मधून आहे, लॉंग मधून पाहिजे लॉंग मधून. हे बघा, क्रॉप मधून proper double XL size.
Double XL.
Proper double XL आहे. हा क्रॉप मधून आहे आणि लॉंग मधून देतो.
हो, लॉंग मधला.
हे लॉंग मधून आहे. अजून आहे. सगळे इम्पोर्टेंट फॅब्रिक आहे आपल्याकडे. हे बघा, सगळे मधून 10-10 कलर आहेत. बघ कलेक्शन बघा, इम्पोर्टेंट फॅब्रिक आहे, सगळे इम्पोर्टेंट फॅब्रिक आहे.
ओके.
मधून proper 5XL.
5XL.
Colour combination भरपूर आहे याचे. हे बघा, सगळे वेगळे वेगळे डिझाईन आहे.
वा, किती हेल्दी असले तरी तुमच्याकडे.
किती हेल्दी पण राहू दे. हे बघा.
ओके.
चलो पण हे बघा, क्रॉप हुरी.
ओके.
हे क्रॉप हुरी आहे चैन वाले.
चॅनल.
हा 300 पासून स्टार्ट. आणि डेनिम जॅकेट बघा, कलर गॅरंटी वाले डेनिम जॅकेट आहे, कलर जाणार नाही याचे. कलर आहे ते मधून. हे बघा, लाईट आहे, डार्क आहे, चारकोल कलर आहे, ग्रीन आहे, पर्पल आहे, ग्रे आहे, सगळे कलर आहे.
हां, एक कलर पण मिळतात तुमच्याकडे ते
हा, कलर पण आहे भरपूर आपल्याकडे. हे बघा हुरी, विदाउट चेनचे हुरी, हेरी साईज.
विदाउट चेनचे. हे पण 300, 400 रुपये.
हा, हे 400 आहे. 400 पासून हेवी रेंजचे आहे. आणि आता स्वेट शर्ट बघा. हे बघा स्वेट शर्ट, हा 250 पासून स्टार्ट आहे स्वेट शर्ट.
250.
कुठला पण स्वेट शर्ट घ्या, 250 पासून स्टार्ट आहे. हे बघा, polo neck T shirt, polo neck T shirt पण आहे.
Okay.
अजून हे बघा, हे बघा, हा पण स्वेट शर्ट आहे व्हाईट मधून.
ओके.
आणि सरग पण आहे आपल्याकडे. सरग मधून पण भरपूर व्हरायटी आहे बघा.
हे श्रग आहे ना?
हा सरग आहे. हा सरग मधून हा आहे, भरपूर कलेक्शन आहे सरग मधून पण आपल्याकडे. बघा, ब्लेजर स्टाईल सरग पण आहे.
ओके.
आणि हे बघा, लाइनिंग वाले पण आहे सरग.
श्रग. हां,
आणि प्लेन सरक पण आहे आपल्याकडे.
हे बघा किती व्हरायटीज आहे यांच्याकडं.
हे बघा, ह्यामधून पण कलर भेटेल 3, black, grey, light grey.
Okay, डेमेनचे.
Short length पण आहे, नी लेंथ पण आहे, फुल लेंथ पण आहे, तीनों लेंथ आहे.
ओके.
साईज अवेलेबल आहे ह्यामधून पण, XL, double XL, 3XL, 4XL, 5XL. हे बघा, हा चिटर, चिटर पण आहे आपल्याकडे. हे बघा,
हो, हिवाळ्यासाठी भरपूर चालतं ते.
हा चिटर पण आहे आपल्याकडे.
ह्याची काय रेंज आहे?
हे चिटर 350 पासून स्टार्ट आहे.
350 पासून.
सगळे चांगले चांगले कलर आहे, वेगळे वेगळे डिझाईन आहे सगळे. हे बघा, 350 पासून आहे स्टार्ट चिटर आहे. आणि आता स्कर्ट बघा, फॅन्सी स्कर्ट. हे बघा, 150 प्लस घेर आहे, इम्पोर्टेंट फॅब्रिक आहे.
या स्कर्ट,
स्कर्ट 150 प्लस घेर आहे. प्लेन पाहिजे प्लेन पण भेटेल. हे बघा, प्लेन पण आहे. प्लेन मधून पण भरपूर कलर आहेत.
ह्याची काय रेंज जाते?
हा 500 पासून स्टार्ट आहे. हे बघा, क्रिसमस साठी रेड कलर पण आहे, स्पेशल क्रिसमस साठी रेड कलर पण आहे.
500. रेट.
आणि प्रिंट चांगले चांगले आहे, प्रिंटचे काही नाही, प्रिंट भरपूर आहे आपल्याकडे. हे रेनबो बघा, हा रेनबो पण आहे आपल्याकडे.
हो, ते मस्त आहे.
अजून आहे कलेक्शन भरपूर आहे स्कर्ट म्हणून. हे बघा कलर
हे कलर, एक कलर आहे बघा,
टॉप
कोरियन टॉप.
क्रॉप मधून पण आहे, लॉंग मधून पण आहे. हा मधून साईज नसतं, फ्री साईज आहे.
ओके, एकच साईज आहे.
हा M to XXL पर्यंत बसेल, कुठला पण घ्या. हे बघा, सगळे नवीन पॅटर्न आहे.
ह्याची काय रेंज चालू होती?
हा 300 पासून आहे, 300, 250.
300 पासून पुढे.
हे बघा, हार्ट शेप मधून
हार्ट शेप, हे सगळं कोरियन.
हे सगळे कोरियन टॉप आहे. हे बघा, कलर ऑप्शन आहे सगळे मधून, डिझाईन वेगळे वेगळे. हे हाफ आहे, हाफ हँड्स आहे आणि फुल हँड्स पण आलं आता. हे बघा, हे बघा क्रॉप मधून फुल हँड्स.
ओके.
आणि हे बघा, हे पोलो नेक पण आहे आपल्याकडे. हे बघा, पोलो नेक पण आहे. सगळे नवीन कलेक्शन आहे कोरियन मधून. अम्ब्रेला 400 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
आंब्रेला, अरे full length दाखवता का?
Full length, full length, colour design भरपूर आहे. दुसरा ते हे बघा, कलर बघा, कलर आहे, घेर फुल घेर आहे, अम्ब्रेला प्रॉपर अम्ब्रेला आहे.
आंब्रेला, हे कलर आहे ना याच्यात?
हा कलर आहे, कलर भरपूर आहे. हे बघ,
ओके.
हे बघा, western one piece नी लेंथ आहे, 500 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे, 500 पासून आहे.
okay. हो, 500 रुपयापासून.
हे बघा, सगळे क्रिसमस स्पेशल आहे सर. ब्लॅक, रेड सगळे कलर भेटेल, व्हाईट.
म्हणजे शिवलेस पण मिळतात.
हा सिवलेस पण आहे, 3/4 पण आहे, हाफ पण आहे. बघा, हा चिकन कॉटन मधून आहे बघ.
ओके.
हे बघा, वन स्ट्रीप नी लेंथ.
हो.
आणि पार्टी वेअर पण आहे आपल्याकडे. हे बघा, पार्टी वेअर.
हे पार्टीवेअर आहे ना?
हा, हा पार्टी वेअर आहे बघा. बॅक साईड इलास्टिक आहे.
इलास्टिक.
हा, बॅक साईड इलास्टिक आहे. वन स्ट्रीप, हा पण पार्टी वेअर आहे. याचे पण बॅक साईड इलास्टिक आहे बघा.
ओके.
आणि हा समोर डिझाईन आहे.
हे सगळे 500 पासून स्टार्टिंग आहे.
हा 500 पासून स्टार्ट आहे. कुठला पण नी लेंथ घ्या. हे बघा.
ओके.
ये देखिए, party wear one piece, party wear one piece भी है अपने पास और रेगुलर में भी है कॉटन में. ये देखिए, रेगुलर कॉटन में भी वन पीस है, अच्छे क्वालिटी का पीस है, वन स्टिप है, 3/4 हैंड्स है. ये देखो, स्टार्टिंग 500 पासून स्टार्टिंग आहे.
हे क्या स्टार्टिंग आहे?
हे बघा, Christmas special Bodycon, bodycon.
500 रुपये. okay. हे 500 पासून स्टार्टिंग आहे one piece.
Bodycon आहे. अजून आहे और साईज हा मधून पण M to 5XL पर्यंत साईज आहे आपल्याकडे वन पीस मधून पण. हे बघा, सगळे डिसेंट डिसेंट पॅटर्न आहे.
हे वन पीस.
स्लीवलेस आहे, हाफ आहे, 3/4 आहे, फुल आहे, सगळे आहेत. हे बघा, हे इम्पोर्टेंट फॅब्रिक. साईज भेटेल M to 5XL पर्यंत साईज आहे. हा झाले शॉर्ट मधून. लॉंग one piece पण आपल्याकडे आहे. हे बघा, हा 5XL one piece आहे बघा, नी लेंथ मधून.
लॉंग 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 मध्ये.
नी लेंथ मधून आहे, नी लेंथ मधून आहे हा.
लिनिन, हा.
हा, लॉंग पण दे, अजून आहे, लॉंग पण आहे.
ओके.
लॉंग मधून पण चांगले कलेक्शन आहे आपल्याकडे बघा, लॉंग.
लॉंग, अरे भारी आहे ना.
हे लॉंग one piece आहे. पार्टी वेअर पण भेटेल, रेग्युलर पण भेटेल, दोन्ही आहे. हे बघा, सगळे नवीन कलेक्शन आहे आलं आता क्रिसमस साठी. हे बघा.
साईज मिळतात ना याचे?
हा, साईज आहे, M to 5XL पर्यंत साईज आहे.
ओके, नाही कलर तर दिसतात पण साईज पण मिळेल.
हे बघा. हा, साईज पण आहे, साईज पण आहे. हे बघा, क्रिसमस साठी special white colour, black colour, red colour, तिन्ही कलर आहे ह्यामधून.
आणि हाईट पण भरपूर आहे.
हाईट फुल लेंथ आहे. ते नी लेंथ होता, हा फुल लेंथ आहे. अजून पार्टी वेअर पण आहे बघा, अजून आहे पार्टी वेअर.
हो, हे पार्टी वेअर आहे.
हे बघा, हा डेनिमचे फुल लेंथचे वन पीस आहे.
ओ.
हा पण 500 पासून स्टार्ट आहे. नी लेंथ, फुल लेंथ दोन्ही आहे यामधून.
500 पासून? ओके, ह्याच्यात कलर मिळतात ना?
हे बघा. हा colour light dark.
Lighter.
Light dark denim मधून लाईट कलर जाणार आहे. याची ब्रँडचे पीस आहे, रेनबोचे बघा. बेल्ट वाले वन पीस आहे, अम्ब्रेला one piece belt वाला.
ओके.
हा, 600 पासून स्टार्ट आहे.
600 पासून.
600 पासून आहे. क्वालिटी चांगलं आहे आणि डिझाईन सिल्क मधून.
हे बघा, सिल्क मधून अमरेला ड्रेस आहे, पूर्ण सेट आहे, 3 पीस.
हो. 3 पीस.
हा, अमरेला मधून आहे.
बरं.
हा मधून पण M to 5XL पर्यंत साईज आहे. आणि हे बघा आता कटवाले.
हो, वाव.
कलर आहे सब आहे, डिझाईन भरपूर डिझाईन आहे आपल्या पास.
भरपूर डिझाईन आहे.
भरपूर डिझाईन आहे आपल्याकडे. हे बघ, ऑर्गेंजा दुपट्टा.
ऑर्गेन्झा, हा.
हा, ऑर्गेंजा दुपट्टा आहे आणि हँड वर्क आहे मधून.
हे पण 600 पासून.
हा, 600, 700, 800 सगळे रेंज आहे आपल्याकडे.
हा, जसे असेल तसं.
और M to 5XL 6XL पण साईज.
यांचे कलेक्शन बघा आणि कलर बघा.
हा, हे कलेक्शन बघा.
कलरचे भरपूर आहे. तुम्हाला जे पाहिजे तसे कलर पण इथे मिळतील.
हे बघा coat set.
Coat set.
Short length मधून आहे आणि हा फुल लेंथ मधून पण आहे. हा कॉटनचे प्रॉपर कोट सेट आहे बघा.
ओके.
डिझाईन कलर भरपूर आहेत. हे बघा.
ह्याची काय रेंज जाते?
हा 600 पासून स्टार्ट आहे.
600 पासून स्टार्टिंग.
प्रॉपर कॉटन आहे, कॉटन आहे, रिओन कॉटन आहे, सगळे बघा वेगळे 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 सगळे डिझाईन आहे.
डिझाईन.
हा झाला इंडियन कोट सेट. आणि वेस्टर्न कोट सेट मधून आपल्याकडे खूप व्हरायटी आहे. वेस्टर्न कोट सेट मधून हे बघा असा, हे बघा, हा वेस्टर्न कोट सेट आहे.
ओके, वेस्टर्न इंडियन दोन्ही आहे तुमच्याकडे.
हा दोन्ही आहे, वेस्टर्न पण आहे, इंडियन पण आहे. भरपूर डिझाईन भरपूर आहे आपल्याकडे, सगळे वेगळे वेगळे डिझाईन. हे बघा formal coat set.
Okay, coat set.
हा, कोट सेट मधून पण भरपूर व्हरायटी आहे.
तो दाखव ना, व्हाईट वाला.
हे बघ,
हा, मस्त आहे कोट सेट.
हा पण कोट सेट आहे आणि कुर्ती लेगिन्स पण आहे आपले. हे बघा, हा 2 स्टँड 150 ला आहेत.
150ला.
कुठला पण घ्या हा मधून. सिगरेट पॅन्ट आहे, कॉटनचे प्लाझो आहे बघा, सिगरेट पॅन्ट चांगल्या क्वालिटीचे.
एक दाखव ना. ओके, 150 रुपयाला.
150 ला. आणि कॉटन प्लाझो प्रिंटेड,
ओके.
सब हेवी रिओन कॉटन आहे.
साईज मिळतात ना?
हा, साईज फ्री साईज असतं हा मधून फ्री साईज.
फ्री साईज आहे.
आणि इकडे बघा, इकडे फॅन्सी शॉर्ट्स 150 ला फक्त.
हो,
फॅन्सी शॉर्ट 150 ला आहे. आणि 3/4 पण आहे आपल्याकडे. हे बघा, 3/4 पण आहे 150 ला, फक्त 150 ला.
150 रुपयाला.
150 ला कुठला पण घ्या. हे बघा, आणि फॅन्सी प्लाझो पण आहे.
दाखव ना.
हे बघा, फॅन्सी प्लाझो पण 150 ला.
150ला. अरे.
आणि हे बघा, इम्पोर्टेंट फॅब्रिक मधून पॅन्ट, हा पण 150 ला आहे, फ्री साईज आपल्याकडे. इकडे बघा, 200 वाले आहेत.
ओके.
हे बघा, जॉगर, जॉगर आहे. आणि हे बघा, बेल बॉटम पॅन्ट.
Bell bottom.
आणि हे बघा, हे स्ट्रेट पॅन्ट, हे पॅरासूट पॅन्ट.
हे 200 रुपयाला पण.
सगळे 200 ला आहे, सगळे सेल मधून आहे. हे बघा, प्रिंटेड जेगिन्स, प्रिंटेड जेगिन्स पण आहे आपल्याकडे. आणि हे बघा, जम्बो साईज प्लाझो पण 200 ला आहे. 5XL 6XL पर्यंत बसेल हा.
ओके.
आता बघा, हे फ्री साईज प्लाझो 200ला फक्त.
200ला.
Pure cotton.
Pure cotton.
Pure cotton 200ला फक्त. इकडे बघा, प्रिंटेड प्लाझो हेवी मधून, हा पण 200ला आहेत. हे बघा, हा पण मलाईमधून प्रिंटेड प्लाझो, हा पण 200ला.
Okay.
Heavy parachute, heavy parachute pant 250ला फक्त.
250 रुपये.
फक्त 250ला हेवी पॅरासूट पॅन्ट. आणि हे बघा, स्ट्रेट पॅन्ट आहे हा.
ओके.
हा XL, XXL, 5XL पर्यंत साईज आहे यामधून. आणि हे बघा, चिकन प्लाझो, हा पण 250ला आहे.
पॅन्टच्या भरपूर व्हरायटी तुमच्याकडे.
हा, XL, XXL, 5XL पर्यंत साईज आहे.
ओके.
अजून आहे, अजून आहे. जिम जॉगिंगसाठी स्ट्रेचेबल.
स्ट्रेचेबल.
हा, जिम जॉगिंगसाठी सगळे भेटेल आपल्याकडे. पॅन्ट 250ला फक्त, कोरियन पॅन्ट.
250 रुपयाला.
हा, M to 7XL पर्यंत साईज आहे. हे सगळे कलर डिझाईन आहे, 10-15 कलर आहे यामधून. हे सगळे वेगळे वेगळे कलर आहे.
कलर बघा, हे किती भरपूर कलर आहे सगळे.
कलर भरपूर आहे. कलेक्शन चांगला आहे आपला.
250 रुपये. स्क्रीनवरती तुम्हाला रेट पण दिसत असेल.
हा, हे बघा, बोर्ड लावले, सेल सिस्टम आहे आपल्याकडे.
हा, फिक्स रेट 250 रुपये.
कॉटनचे ड्रेस आहे हा, 500 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
कॉटन.
हे कॉटनचे बघा, कलर डिझाईन भरपूर आहे.
दाखव ना एक. ओके, पूर्ण सेट मिळतो 500.
हा, पूर्ण सेट 3 पीस आहे. पॅन्ट आहे आणि ओढणी आहे आणि कुर्ती टॉप आहे, तिन्ही आहे.
ओढणी आणि पॅन्ट आणि टॉप.
कॉटन मधून हे सगळे डिझाईन आहे बघा.
दाखवा ना एकदा.
हे बघा,
500 पासून स्टार्टिंग.
500 पासून आहे, प्रॉपर कॉटन आहे.
ओके.
आणि सिल्क मधून 700 पासून स्टार्ट आहे. सिल्क मधून बघा,
सिल्कमध्ये.
700 पासून स्टार्ट आहे.
ओके,
सगळे पार्टी वेअर आहे,
2 मिनिटं. पूर्ण सेट अख्खा.
पूर्ण सेट आहे, 3 piece, straight pant, kurti, dupatta आणि कलर डिझाईन भरपूर आहे.
3 piece. हां.
आणि हा मधून पण M to 5XL, 6XL पर्यंत साईज आहे आपल्याकडे.
ओके, साईज पण मिळतात.
हा, M to 6XL पर्यंत साईज आहे.
एक कलर बघा.
हा, कलर चार्ट भरपूर आहे आपल्याकडे, डिझाईन भरपूर आहे. हे बघा, हे डिजिटल प्रिंट मधून,
हो,
कंट्रास्ट मधून आहे.
हे डिजिटल प्रिंट.
हा, डिजिटल प्रिंट आहे.
ते एकच साईज मिळतात ना?
हा, साईज M to 5XL पर्यंत साईज भेटेल.
ओके.
हे बघा, हा कॉटनचे one piece पण.
सर, तुम्ही लेडीजचे वेस्टर्न आउटलेट भरपूर दाखवले. तुमच्या शॉपचं नाव आणि पत्ता सांगता का?
शॉपचे नाव आहे RK fashion, Tulsibag, Pune, bank of Maharashtra lane आणि वंदना सिलेक्शनच्या समोर आणि नितीन वस्त्र निकेतनचे खाली पहिला शॉप आहे आपला.
हां. अच्छा. हां. ओके. तुमचा मोबाईल नंबर सांगता का? हां.
9834957018.
धन्यवाद. मंडळी, तुम्हाला RK fashion या ड्रेसच्या शॉपमधले कोणते कोणते ड्रेस आवडले कमेंट करून सांगा. एकदा शॉपला भेट द्या तुळशीबागला. तुळशीबागमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र लेनच्या समोर, वंदना सिलेक्शनच्या समोर हे आणि नितीन वस्त्र निकेतन या शॉपच्या खाली हे शॉप आहे. एकदा आवर्जून भेट द्या. भरपूर कलेक्शन आहे. 100 रुपयापासून इथे ड्रेस टी शर्ट चालू होतात. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.